अमेझिंग विदर्भ कार्यक्रमात उद्योजकांशी बोलत होते आणि याच कार्यक्रमात गडकरींनी लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलं आणि त्यामुळे सरकारची पुरती कोंडी झाली आहे. दुसरीकडे विरोधकांना आयतं कोलीत मिळालंय. गडकरी असं काय नेमकं म्हणाले बघूया.
लाडकीचा भरोसा नाही. गडकरींच्या विधानानं सरकारची कोंडी. लाडकेमुळे अनेक अनुदानांना कात्री. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. मात्र आता या योजनेवर विरोधकांसोबतच भाजप नेत्यांनी राज्य सरकारला घरचा आहेर दिलाय आणि या योजनेवर दुसरे तिसरे कुणी नाही तर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनीच निशाणा साधलाय. लाडकी बहीण या योजनेमुळे इतर विभागांमधल्या अनुदानाला कात्री लागल्याचं विधान गडकरींनी केलंय. त्यामुळे राज्य सरकारची डोकेदुखी ही आता वाढली आहे. गडकरी नेमकं काय म्हणाले पाहूयात.
मेरा तो मत है कोई भी पार्टी की सरकार हो, सरकार को दूर रखो. सरकार ये विषकन्या होती है, जिसके साथ जाती है उसको डुबाती है. लाडली बहन योजना शुरू होगी तो सब्सिडी का पैसा उनको भी उस काम के लिए देना पड़ा, तो नेचुरल अटक गई.
लाडकीवरून गडकरींनी केलेल्या विधानामुळे विरोधकांच्या आरोपांना आणखीनच धार आली आहे. सरकारमध्ये लाडकीवरून नेमकं काय सुरू आहे हे गडकरींनाच माहिती असेल असं म्हणत सुप्रिया सुळेंनी सरकारवर निशाणा साधला. तर राऊतांनीही या योजनेत गौड बंगाल असल्याचा हल्ला केला.
हा प्रश्न तुम्ही गडकरी साहेबांना विचारायला पाहिजे, कारण का ते सत्तेमध्ये आहेत आणि महाराष्ट्र सरकारमध्येही त्यांचा पक्ष आहे आणि केंद्र सरकारमध्येही त्यांचाच विचाराचा पक्ष आहे. त्याच्यामुळे अर्थातच गडकरी साहेबांना आमच्या सगळ्यांपेक्षा नक्कीच जास्त माहिती, आतली माहिती असणार.
गडकरी जे म्हणतात ते बरोबर आहे, पण जर अशा प्रकारे पैशाचा अपहार आणि अपव्यय सुरू असेल, तिजोरीत पैसे नसताना, इतर योजना बंद केल्या जात असताना, तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही? नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत. मला असं वाटतं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांनी या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा.
राज्यावर 7 लाख कोटींपेक्षा जास्तीचं कर्ज आहे. त्यातच लाडकी बहीण योजनेमुळे राज्याची अर्थव्यवस्था आणखी खोलात जाईल ही टीका विरोधी पक्ष वारंवार करतोय. असं असताना गडकरींसारख्या बड्या नेत्याने सरकारला घरचा आहेर दिलाय, त्यामुळे सरकारची अडचण झाली आहे. यामुळे लाडकीचा नकारात्मक नरेटिव्ह महायुती खोडून काढण्यात यशस्वी होणार का आणि याचा निवडणुकीत किती फायदा होणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report.